MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
पालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत आज शिरूर शहरातून आपला वैद्यकीय पेशा सांभाळणाऱ्या डॉक्टर सुनिता पोटे प्रभाग क्रमांक चार मधून आपलं नशीब आजमावत आहेत. त्या गेली अनेक वर्ष राही फाउंडेशनच्या माध्यमातून या शहरातील आणि ता- तालुक्यातील असंख्य क- सामाजिक उपक्रम ह्या त्या राबवत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, आपण या राजकीय निवडणुकीच्या रणधुमाळीत उतरण्याचा आपलं आपलं क- नक्की उद्देश काय?
नमस्कार, मी doctor Sunita Santosh Pote, Meera nursing home Kharamala, Rahi foundation गेली सत्तावीस वर्ष शिरूरकरांना वैद्यकीय सेवा देत आहे. पण ही वैद्यकीय सेवा देत असताना समाजकारण तर तसं भरपूर केलेलं आहे, पण हे समाजकारण करत असताना असं जाणवलं की कुठेतरी याला राजकारणाची थोडीशी झालर असणं गरजेचं आहे. म्हणजे मग हेच समाजकारण अधिक चांगलं प्रभावीपणे काम करू शकतं आणि म्हणून मी या रणधुमाळीमध्ये उतरली.
शिरूर शहरामध्ये मुख्य जे प्रश्न आहेत ते आपणास अवगत आहेत. ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी या नगरपालिकेत जाणं महत्त्वाचं मानता, तर या शिरूर शहराची जी मुख्य समस्या आहे ट्रॅफिक, पाणी, त्या आपण कशा प्रकारे या सोडवणार आहात?
छान प्रश्न आहे हा. खरं तर गेली सत्तावीस वर्ष वैद्यकीय सेवा जरी मी देत असले तरी माझ्या प्रभागातील तळागाळातले जे प्रश्न आहेत ते मी खूप चांगल्या प्रकारे जाणते आहे, कारण मी स्वतः त्यातून गेलेली आहे. त्याच्यामुळे मला छोट्यातला छोटा प्रश्न सुद्धा चांगला माहिती आहे आणि हेच प्रश्न सोडवण्यासाठी मी ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरलेली आहे. आता बऱ्याच ठिकाणी मी माझं एक पॉडकास्टमध्ये पण मी सांगितलं होतं की पाणी हा प्रश्न खूप मोठा आहे. तर आपल्याला मी धुळे येथे गेले होते तेव्हा मी एक शिरपूर पॅटर्न पाहिला, तर तो पॅटर्न इतका छान राबवला गेला होता तिथे की चोवीस तास नागरिकांना तिथे पाणी मिळायला लागलं आणि राष्ट्रीय पुरस्कार त्यांना मिळाला गेला. तर आपल्या शिरूरमध्ये सुद्धा मला असं वाटतं की काही प्रमाणामध्ये मोफत पाणी हे सर्वांना मिळालं पाहिजे, तर ती खूप मोठी आनंदाची मेजवानी शिरूरकरांसाठी असेल. करपट्टी पाणीपट्टी हे तर घेतलं पाहिजे, पण काही का होईना थोडं मोफतचं लोकांना मिळालं पाहिजे, हा माझा प्रयत्न असेल आणि त्याच्यासाठी मी नक्की काम करेन.